नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं पुन्हा एकदा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलंय. कारण केंद्र सरकारनं कर्नाटकच्या बँगलोर रोज या कांदा निर्यातीवरील चाळीस टक्के शुल्क माफ केलं. ही माफी केवळ बँगलोर रोज या कांद्यासाठीच आहे. विशेष म्हणजे कर्नाटकमधील कोलारचे खासदार एस मुनीस्वामी यांनी मागणी करून दोन दिवस झाले नाही तोच केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला आहे. तुम्हाला आठवत असेल, यापूर्वी केंद्र सरकारनं असंच क गुजरातच्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीसाठी विशेष परवानगी दिली होती. आता कर्नाटकच्या कांद्याच्या निर्यातीवरील चाळीस टक्के शुल्क माफ केलं आहे. मग राज्यातील उन्हाळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी केंद्र सरकार दुजाभाव का करत आहे असा प्रश्न आपले शेतकरी उपस्थित करतायत. आता कर्नाटकचा बँगलोर रोज हा कांदा नेमका काय ते पाहूयात. तर कर्नाटकमधील कोलार जिल्ह्यामध्ये बँगलोर रोज कांद्याचं उत्पादन जास्त म्हणजे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. बँगलोरच्या आसपासच्या भागामध्ये देखील काही प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. दोन हजार पंधरामध्ये या कांद्याला भौगोलिक चिन्हांकन देखील प्राप्त झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे या कांद्याची टिकवण क्षमता खूपच कमी असते आणि त्यातल्या त्यात या कांद्याला देशामध्ये बाजार नसतो, म्हणजेच मागणी नसते. आता ह्या कांद्याला केवळ निर्यातीसाठीच मागणी असते, त्यामुळे हा कांदा निर्यात होणं खूप गरजेचं होतं. त्यासाठी सरकारनं निर्यातीवरचं चाळीस टक्के शुल्क माफ करावं अशी मागणी खासदार एस मुनीस्वामी यांनी केली होती. आता केंद्र सरकारनं त्यानुसार निर्णय घेतला आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क माफ केलं. पण एकीकडं आपले कांदा उत्पादक म्हणजेच राज्यातले कांदा उत्पादक हे डिसेंबर दोन हजार तेवीस पासून की जेव्हा केंद्र सरकारनं निर्यातबंदी लागू केली होती तेव्हापासून अडचणीत आलेले आहेत. तेव्हापासून आपले कांदा उत्पादक सरकारकडं निर्यात सुरू करण्याची मागणी करत होते. आता सरकारनं मे महिन्याच्या सुरुवातीला कांदा निर्यात बंदी उठवली, पण त्यावर पाचशे पन्नास डॉलर प्रति टन किमान निर्यात मूल्य लावलं आणि त्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू केलं. आपले उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी देखील मागील काही महिन्यांपासून खूप अडचणीत आलेले आहेत. त्यातल्या त्यात केंद्र सरकारनं निर्यात बंदी उठवण्याचं नाटक केलं, पण प्रत्यक्षात किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्कामुळे आपला कांदा निर्यातच होत नाही. कारण या दोन्ही शुल्कांमुळं आपला कांदा जागतिक बाजारात महाग झाला आहे. आता महाग झाल्यामुळं साहजिकच मागणी नाही, मागणी नसल्यामुळं निर्यात होत नाहीये, त्यामुळं हा कांदा देशातच राहून कांद्याचे भाव दबावात राहिले. आपले कांदा उत्पादक देखील केवळ कांदा उत्पादकच नाही तर व्यापारी आणि निर्यातदार देखील कांदा निर्यातीवरचं पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य कायम ठेवलं तरी चालेल, पण चाळीस टक्के निर्यात शुल्क काढा अशी मागणी सुरुवातीपासून लावून धरत आहेत. परंतु केंद्र सरकार या मागणीकडे डुंकून सुद्धा पाहायला तयार नाहीये. पण केंद्र सरकारनं जेव्हा निर्यात बंदी लागू होती तेव्हा गुजरातच्या पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला विशेष परवानगी दिली होती. म्हणजे ते निर्यात किती का असेना, म्हणजे दोन हजार टनांच्या दरम्यान निर्यातीला परवानगी देण्यात आली होती. आता कर्नाटकच्या बँगलोर रोज कांद्यावरचं निर्यात शुल्क माफ केलंय. सरकारच्या धोरणामुळं आपले उन्हाळ कांदा उत्पादक देखील अडचणीत आलेले आहेत. मग केंद्र सरकार जर गुजरात आणि कर्नाटकसाठी विशेष सवलत देत असतील तर आपल्या उन्हाळ कांदा उत्पादकांसाठीच सरकार ही सवलत का देत नाही असा प्रश्न देखील आपले शेतकरी उपस्थित करत आहेत. आता सरकार नेमकं आपल्या उन्हाळ कांद्याबाबत पुढच्या काळामध्ये काय निर्णय घेतं, त्याचा बाजारावर कसा परिणाम होतो याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.